नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकता आपण इतक्या ऊसाच्या जंगलाच्या मध्ये बकरं घेऊन खरं तर चराय आलेलो आहे. पाहू शकता मित्रांनो, हे आपल्या रम्य वातावरण असं बकरा मागं खरं तर आहे. पाहू शकता मित्रांनो, आपली बकरं चौकून ऊसाच्या फडाच्या मध्ये बकरं चरत आहेत. खूप मित्रांनो या वाघाची खूप भीती आहे. हे ऊ ऊस असल्यामुळं खूप मित्रांनो भीती वाघाची असती. पण आता काही इलाज नसतो, बकरांना काही खाया नसल्यामुळं आपल्याला असं अडअडचणीत घेऊन बकरं न्यायलाच लागत असतात. पाहू शकता मित्रांनो, बकरं किती मिरची आवडीने खात असतात. मिरच्या इतक्या चिकट असतात मित्रांनो. पाहू शकता आता बकरं कशी खाताय मी ते तुम्हाला दाखवत आहे. चला पाहू शकता मित्रांनो, हे मिरच्या बकरं किती आवडीने खात आहे फक्त. पाहू शकता मित्रांनो, हिरव्यागार मिरच्या आहेत एकतर, पाहिलं का, एकदम बकरांच्या आवडती ही मिरच्या आहेत. रप्पा रप मिरच्या खात्यात मित्रांनो. आणि इकडं अलीकडे झेंडू पण आहे आणि इकडं ऊस आहे, पाहू शकता अगदी जवळ. पण आता काय मित्रांनो, इलाज नसतो या बकरांना आपल्याला खाया नसल्यावर कोणाकडे तरी आपल्याला भटकंती करावंच लागत असते मित्रांनो. आज या गावाला तर उद्या त्या गावाला जावंच लागत असतं. तिकडं आपला मित्रांनो खंडोबा बसलेला आहे, पाहू शकता. तिकडून पण ऊस आहे फार. पण आता मित्रांनो इथं आपला मन्याबाई आहे मित्रांनो. एक त्याचे वैशिष्ट्य सांगण्याची इच्छा आहे मित्रांनो. तो पळा एक इकडं असा बकरांमागं खूप पळत आहे मित्रांनो. असा तो मन्याबाई होऊन गेला, तसा हा आमचा मन्याबाई पळाला पाहिजे मित्रांनो, ही इच्छा आहे आपली. ती त्याची आई आहे मित्रांनो, पाहू शकता ही त्याची आई आहे, मन्याची आई आहे ती. ती आता खायला पळत आहे, मन्या तिच्या मागे निघालेला आहे. पाहू शकता मित्रांनो, या अशा आपल्याला असा बकरा मागं प्रवास करावा लागत असतो. पाऊस नाही, पाणी नाही मित्रांनो. बकरांचं खायचं खूप वांजा आहे खरं तर. पाहू शकता खूप आपल्याला लांब लांब भटकंती करावं लागत असती या बकऱ्याच्या पोटाची खळगी भरण्यासाठी. आज ह्या गावाला तर उद्या त्या गावाला जावं लागत असतं आपल्याला. मित्रांनो, तुम्हा आपल्याला चांगला प्रतिसाद द्यावा हीच तुमच्याकडं आशा बाळगतो. पाहू शकता मित्रांनो, असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. पण नक्की तुम्ही आपल्या ब्लॉगला सज्ज राहा बघण्यासाठी. या मन्याबाईची आपण तुम्हाला खूप माहिती सांगणार आहे. हा मन्या या मित्रांनो आमचा मन्या, ह्या छोटा मन्या आहे मित्रांनो.
हा मन्या खूप कारकीर्द घडवीन अशी आम्ही आशा बाळगतो. तो गायला मागून पेत आहे. खरं तर खूप आमचा मन्या एकदम देखणा आहे दिसायला मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो आपला सोन्या बोकड. खरं तर सोन्या बोकड खात आहे मिरच्या. आज मारत आहे खरं तर मिरच्यावरती ताऊ. एकदम मस्त बोकड्या पण मिरची खात आहे. पाहू शकता मित्रांनो आपला हा सोन्या आहे. तिकडं आपला मन्या भाई गेलेला आहे. या मित्रांनो असेच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपल्या तुम्ही नक्की ब्लॉगला सज्ज राहा बघण्यासाठी. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.